शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतातही सौर कृषी पंप बसवलेला असेल आणि वादळी वाऱ्यामुळे त्याचं नुकसान झालेलं असेल किंवा कृषी पंप व्यवस्थित चालत नसेल, अशा वेगवेगळ्या तक्रारींसाठी आता महावितरणने ऑनलाईन सुविधाही सुरू केलेली. पूर्वी शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की जरी सौर पॅनल चालत नाही किंवा सौर पॅनल जरी दुरुस्त करायचा असेल तर कुठे याची तक्रार नोंदवावी, यासाठी महावितरणने ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिलेली. काय ही संपूर्ण अपडेट आहे, कशा पद्धतीने तुम्ही तक्रार नोंदवू शकतात याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, राज्यात विविध योजनांमध्ये बसवण्यात आलेल्या एकूण सौर कृषी पंपांची संख्या पाच लाख पैसष्ट हजारावर पोहोचली असून महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. आणखी पाच लाख सौर कृषी पंप बसवण्याचा येणार आहेत. सौर कृषी पंप बसवल्यानंतर त्यात काही बिघाड होण्याच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी महावितरणने पुढाकार घेतला असून शेतकऱ्यांना घरबसल्या फोनवरून अथवा ऑनलाईन तक्रार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन महावितरणाकडून करण्यात आले आहे. मे महिन्याच्या अखेरीस आलेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती पॅनल कोसळून त्यांचे नुकसान झालेले आहेत. अशा प्रकारच्या विविध समस्या सोडवण्यासाठी व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. सौर कृषी पंप बसवल्यानंतर पंप चालत नसणे, सौर पॅनलची नासधूस होणे, सौर ऊर्जा संच काम करत नाही किंवा सौर पॅनलची पंपाची चोरी होणे अथवा पंपातून कमी दाबाने पाणी येणे अशा विविध तक्रारी शेतकरी करू शकतील. सौर कृषी पंप संचांना आता विमा उतरविण्यात आला आहे. लाभार्थी शेतकऱ्यांना महावितरण टोल फ्री नंबरवरून किंवा महावितरणाच्या संबंधित वेबसाईटवरून ऑनलाईन नोंदणी करून किंवा थेट संबंधित पुरवठादार कंपनीच्या वेबसाईटवर नोंदणी करून तक्रार नोंदविता येईल. तक्रार नोंदविताना शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपाचा लाभार्थी क्रमांक लिहिला तर पुरेसे आहे. शेतकरी आपला नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लिहूनही तक्रार नोंदवू शकतात. मित्रांनो, आपला जिल्हा, तालुका, गाव व स्वतःचे नाव अशी माहिती देऊन तक्रार करता येईल. शेतात सौर कृषी पंप बसवल्यानंतर पाच वर्षे त्यांची देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी संबंधित पुरवठादार कंपनीची आहे. शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्यानंतर तीन दिवसात तक्रारीचे निवारण करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सर्व कंत्राटदारांना त्यांनी ज्या जिल्ह्यात पंप बसवले आहेत त्या जिल्ह्याच्या ठिकाणी सेवा केंद्र उभारणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. बघा, ज्या कंपनीचं तुम्ही सोलर पॅनल बसवलं असेल तर आता त्या तीच कंपनी तुम्हाला ते सोलर पॅनल दुरुस्ती करून देईल. तो तुमच्या जिल्ह्याला त्यांचं एक केंद्र असेल, सुविधा केंद्र, तर ते केंद्र उभं करण्यासाठी सरकारने त्यांना सांगितलेलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निराकरण झाल्यावर त्यांना मोबाईलवर संदेश मिळेल. शेतकऱ्यांच्या तक्रारी व त्यांचे निराकरण याबाबत कंत्राटदार कंपन्यांच्या कामावर महावितरणाच्या प्रत्येक मंडळाच्या अधीक्षक अभियंत्याची देखरेख राहील.
याबाबत महावितरणाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी आदेश दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचाही जरी सोलर पॅनल डॅमेज झाला असेल, सोलर पॅनल खराब झालेला असेल किंवा सोलर पॅनल चालत नसेल तर तुमची तक्रार कशा पद्धतीने तुम्ही नोंदवायची, तर हा बघा, हा महावितरणाचा टोल फ्री नंबर आहे, याच्यावर कॉल करूनही तुम्ही डायरेक्ट जी तक्रार आहे तर ती नोंदवू शकतात. त्यानंतर official Mahadisc dot com solar M T S काय पी वाय या वेबसाईटवर जाऊनही तुम्ही सोलर पॅनलची तक्रार आहे तर ती सोलर पॅनलची तक्रार तुम्ही या वेबसाईटवर जाऊनही नोंदवू शकतात. याची डिटेल्स मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊ देऊन देईल, सो तिथे रीड करूनही तुम्ही व्यवस्थितरित्या ही जी तक्रार आहे तर ती तक्रार करू शकता मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही ती official website आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं रजिस्टर कंप्लेंट असा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर नंतर तुम्हाला चार ऑप्शन येतील, ज्यात तुम्हाला raise complaint using the beneficiary I D, raise complaint using mobile number आणि raise complaint using beneficiary name. आणि तुम्ही खाली ट्रॅक your complaint, तुम्ही तुमची जी कंप्लेंट आहे तर ती ट्रॅकसुद्धा करू शकता, त्याच्यावर काय ॲक्शन झालेली आहे. तर बघा, raise complaint using beneficiary I D या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे जरी बेनिफिशरी I D नसेल तर तुम्ही मोबाईल नंबरचाही ऑप्शन चूज करू शकता. तर बघा, इथं तुम्हाला तुमचा बेनिफिशरी नंबर टाकायचा आहे, त्यानंतर सर्च करायचं आहे आणि खाली आलेल्या कॉलममध्ये तुम्हाला को कशासाठी कंप्लेंट करायची ते सगळा डाटा तुम्ही सिलेक्ट करा, त्यानंतर ती कंप्लेंट सबमिट करा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा सोलर पंपची जी कंप्लेंट आहे ती कंप्लेंट करू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्कीच करून जा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपला चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.